नमस्कार, रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. आपण झोपेत पाहतो ते खरे स्वप्न नसते, तर आपली झोप उडवते ते खरे स्वप्न असते. आज आहे एकवीस सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. एकवीस सप्टेंबर हा दिवस जागतिक अल्झायमर दिन म्हणून ओळखला जातो, साजरा केला जातो असे म्हणणे चुकीचे ठरेल, कारण आनंद देणारे क्षण किंवा विषय हे साजरे केले जातात, पण अल्झायमर या विकारात खूप यातना दडलेल्या आहेत. ॲलॉइस अल्झायमर नावाच्या एका जर्मन डॉक्टरने एकोणीसशे सहा साली या आजाराचा शोध लावला, त्यामुळे त्याला अल्झायमर डिसीज असे नाव देण्यात आले. मेंदूतील पेशींची विचित्र गुंतागुंत आणि चमत्कारिक गुठळ्या अशा अवस्थेत एका मृत स्त्रीचा मेंदू त्याने अभ्यासला. स्मरणशक्तीच्या विचित्र लक्षणांमुळे तिचा मृत्यू झाला होता. त्या लक्षणांचा संबंध तिच्या मेंदूच्या रचनेशी असल्याचा तर्क करणारा हा जगातील पहिला शास्त्रज्ञ म्हणून ओळखला गेला. अगदी साध्या भाषेत सांगायचे तर अल्झायमर डिसीज म्हणजे विसरभोळेपणा. सुरुवातीला नाव विसरणे, नंतर नाती विसरणे, जेवण खाणे विसरणे अशा प्रकारे लक्षणांमध्ये वाढ होत जाते. सुरुवातीला घरातल्या इतरांना हा अगदी थट्टा मस्करीचा विषय होतो, मात्र रोगाचे गांभीर्य कळू लागले की डॉक्टरांकडे धाव घ्यावी लागते. वास्तविक तेव्हा उशीर झालेला असतो, कारण अल्झायमरची सुरुवात मेंदूमध्ये झाल्यानंतर जवळपास दहा वर्षे उलटल्यानंतर मगच ही सुरुवातीची लक्षणे दिसू लागतात. पासष्ट वर्षे वयानंतर शेकडा वीस टक्के लोकांमध्ये अल्झायमर होण्याची शक्यता असते असा निष्कर्ष अभ्यासातून काढला गेला आहे. तसेच एकवीस सप्टेंबर हा दिवस जागतिक शांतता दिवस म्हणूनही साजरा करण्यात येतो. मानवी जीवन समृद्ध होण्यासाठी शांतता अत्यंत महत्त्वाची बाब आहे, पण जगभरचा विचार करता धर्म आणि वर्चस्ववाद यामुळे संकटांना सामोरे जावे लागले. परिणामी जागतिक अशांतता निर्माण झाली. त्यातील एक भाग म्हणजे आजपर्यंत जगाने पाहिलेली दोन जागतिक महायुद्धे. या दोन युद्धांमुळे जगातील अनेक राष्ट्रांचे अपरिमित नुकसान झाले. तरीही जग तिसऱ्या महायुद्धासाठी सज्ज असल्याचे दिसते, मग ते तेलापायी असो किंवा पाण्यापायी. अशा स्थितीत जागतिक शांतता दिन साजरा होतोय हा एक चांगला आशेचा किरणच म्हणावा लागेल. याचबरोबर एकवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आर्मेनिया हा देश सोव्हिएत संघापासून स्वतंत्र झाला. काळा समुद्र व कॅस्पियन समुद्र यामधील युरेशियाच्या दक्षिण कॉकशस भागातील एक डोंगराळ व भूपरिवेष्टित देश आहे. या देशाच्या पश्चिमेस तुर्कस्तान, उत्तरेस जॉर्जिया, पूर्वेस अझरबैजान तर दक्षिणेस इराण व अझरबैजानचा नाच्चिवान प्रदेश आहे. पूर्व युरोप व पश्चिम आशिया यांच्या उंबरठ्यावरील या देशाचे ऐतिहासिक काळापासून युरोपशी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक लागेबांधे आहेत. एकवीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी ब्रुनेईचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश झाला होता. तसेच एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आजच्याच दिवशी बेलिझे या देशाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले होते. एकोणीसशे शहात्तरमध्ये सेशेल्सचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला होता. याचबरोबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बहारीन, भूतान व कतार या देशांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला होता. एकोणीसशे अडुसष्टमध्ये आजच्याच दिवशी रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉ अर्थात भारतीय गुप्तचर संघटनेची स्थापना झाली. त्यालाच संशोधन आणि विश्लेषण विभाग म्हणजेच रिसर्च अँड विंग असेही म्हटले जाते. ही भारताची प्राथमिक विदेशी गुप्तचर यंत्रणा आहे. एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट साली भारत पाकिस्तान आणि सिनो भारतच्या अपयशानंतर भारतीय शासनाद्वारे ही विशेष संस्था सुरू करण्यात आली होती. बांगलादेशचे स्वातंत्र्य आणि सिक्कीमचे एकत्रीकरण यात संस्थेने विशेष कार्य केले आहे. विशेषतः ही संस्था दहशतवाद विरोधी काम पाहते, विदेशी गुप्त माहिती जमा करते, राज्यकर्त्यांना विदेशी धोरण ठरवताना मदत करते, तसेच अण्वस्त्र संरक्षणाचीही जबाबदारी पाहते. एकवीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्टमध्ये गॅम्बिया, मालदीव आणि सिंगापूर यांचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश झाला होता. एकोणीसशे चौसष्ट साली माल्टा हा देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला होता. दुसऱ्या महायुद्धादरम्यान एकोणीसशे बेचाळीसमध्ये युक्रेनमध्ये नाझींनी अठ्ठावीसशे ज्यू लोकांची हत्या केली होती. एकवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जमैकाचा क्रिकेटपटू ख्रिस गेल याचा जन्म झाला. वेस्ट इंडिजचा जलदगती गोलंदाज कर्टली अँब्रॉस याचा जन्म एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आजच्याच दिवशी झाला. वीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये पंडित जितेंद्र अभिषेकी यांचा जन्म झाला. शास्त्रीय गायक, संगीतकार व शास्त्रीय संगीताचे अभ्यासक तसेच एक चतुरस्त्र गायक म्हणजे पंडित जितेंद्र अभिषेकी. त्यांचे मूळ नाव गणेश व आडनाव नवाथे, पण मंगेशी देवस्थानातील पूजा व अभिषेक सांगणारे भिकाजी तथा बाळूबुवा यांचे पुत्र म्हणून त्यांचे आडनाव अभिषेकी झाले. संगीत सृष्टीत ते अभिषेकी बुवा या नावाने प्रसिद्ध होते. राजा मुझफ्फर अली या चित्रपट निर्माते, कवी, कलाकार व सामाजिक कार्यकर्ते यांचा जन्म एकोणीसशे चौवेचाळीस रोजी आजच्याच दिवशी झाला. गोपालन कस्तुरी या पत्रकार व दैनिक हिंदूचे संपादक यांचा स्मृतिदिवस म्हणजे एकवीस सप्टेंबर दोन हजार बारा. द हिंदू हे दक्षिण भारतातील एक अग्रगण्य इंग्लिश दैनिक आहे. चेन्नई, कोइंबतूर, बंगलोर, हैदराबाद, मसुरी, दिल्ली, विशाखापट्टणम, तिरुअनंतपुरम, कोची, विजयवाडा, मंगरूळ आणि तिरुचिरापल्ली इथून द हिंदूचे प्रकाशन होते. याचे मुख्यालय चेन्नई येथे आहे. याची स्थापना अठराशे अठ्ठ्याहत्तर साली झाली तेव्हा ते पाक्षिक होते, परंतु अठराशे एकोणनव्वदमध्ये द हिंदू हे दैनिक झाले. अमेरिकेची धावपटू फ्लॉरेन्स ग्रिफिथ जॉयनर यांचे निधन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एकवीस सप्टेंबर या दिवशी झाले. मराठी कवी, कथाकार व अनुवादक सदानंद रेगे यांचे निधन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एकवीस सप्टेंबर या दिवशी झाले. हे मराठी कवी, भाषांतरकार होते. सदानंद रेगे यांचा जन्म आजोळी कोकणात राजापूर येथे झाला, पण त्यांचे बालपण मुंबईत दादर माटुंगा परिसरात गेले. शालेय शिक्षण दादर येथील छबिलदास हायस्कूलमध्ये झाले. तर एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी अकरावी एस एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाली. बालपणापासून त्यांना असलेल्या चित्रकलेच्या आवडीमुळे त्यांनी सर जे जे कला महाविद्यालयात प्रवेश घेतला. त्यानंतर मुंबईमध्ये भरलेल्या मराठी साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचे ते अध्यक्ष होते. सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी त्यांचे मुंबईत निधन झाले. जयपूर संस्थानचा राजा सवाई जयसिंग यांचे सतराशे त्रेचाळीसमध्ये एकवीस सप्टेंबर या दिवशी निधन झाले. राजपुतान्यातील आंबेर या राज्यात राजा होता. कछवाह या राजपूत कुळात त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे पिता महाराजा बिशनसिंह यांच्या मृत्यूनंतर सोळाशे नव्याण्णव साली अवघ्या अकराव्या वर्षी ते आंबेरच्या गादीवर बसले. मुघल सम्राट औरंगजेबाने त्यांना सवाई हा किताब दिला होता. दुसऱ्या जयसिंगापासून वापरत आलेली उपाधी कछवाहांच्या वंशजांसाठी आजतागायत वापरली जाते. सतराशे चोवीस ते सतराशे पस्तीस या दरम्यान महाराजा जयसिंग यांनी भारतातील दिल्ली, जयपूर, उज्जैन, वाराणसी व थुरा या पाच शहरांमध्ये वेधशाळा बांधल्या. त्या जंतर मंतर या नावाने ओळखल्या जातात. ह्यांचा प्रमुख उद्देश खगोलशास्त्रीय तक्ते तयार करून सूर्य, चंद्र व इतर ग्रहांच्या गतीचे निरीक्षण, गणित व भाकीत करणे हा होता. ते आजचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.